छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा घोड्यावरचा पुतळा किती छान दिसतो. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण इथल्या हॉटेलवरती आता नाश्ता केला. हे हायवे नंबर 65च्या कडेला हॉटेल आहे, सोलापूर पुणे. आणि किती छानपैकी हॉटेल आहे हे बघा एकदा. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा घोड्यावरचा पुतळा किती छान दिसतोय बघा. मित्रांनो, आपण पुणे बँगलोर महामार्गावरती थांबलेलो आहोत आणि खेड खेड शिवापूर येथे आपण थांबलेलो आहे. डोंगर भाग आहे, रस्ता मोठा आहे, वाहनं भरपूर आहेत ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आपण फिरायला आल्यानंतर असा आनंदाचा दिवस. किती छान वातावरण आहे बघा. डोंगर भाग तर आहेच आहे. संध्याकाळच्या टायमिंगला पुणे सातारा हायवेवरचा किती छान नजारा आहे. इथे कृष्णलीला प्युअर व्हेज एक हॉटेल आहे आणि त्याच्या समोर एक गाय आहे, छोटंसं वासरू आहे, दूध पित आहे असा नजारा आहे. आणि समोरच्या साईडला लहान लेकरांना, लहान मुलांना घसरगुंडी वगैरे आहे. एक हॉटेल म्हणजे मोठं हॉटेल बनवायचं आणि चांगलं बनवायचं, ह्याला धंद्याचं टेक्निक म्हणायचं, लक्षात घ्या तुम्ही.
मित्रांनो, किती सुंदर नजारा आहे. इंद्रायणी एक्सप्रेस चाललेली आहे सोलापूरच्या दिशेने आणि सोलापूरवरून उद्यान एक्सप्रेस आलेली आहे.